तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एक नवीन व्लॉगमध्ये. आणि मी आज आलेलो आहे अ, तारकर्ली बीचला. माझ्या हॉटेलच्या एकदम समोर आहे माझं हॉटेल. म्हणजे दोन दिवसासाठी आम्ही इथे स्टेसाठी आलेलो आणि खूप सुंदर असा सीन आहे माझ्यासमोर आणि माझी वाईफ समोर शिं शिंपले मोजतीये, अ, जमा करतीये. मी तु तुम्हाला दाखवतो ती काय करतीये. पण त्याच्यासमोर अजून एक अ, समुद्राचा एक अ, जो दृश्यनीय, अतिदृश्यनीय काय बोलतात ते, अ, तो सीन आहे, तो दाखवतो. बॅक कॅमेरा चालू करतो, नक्कीच बघा आणि एन्जॉय करा यार, एन्जॉय करा. म्हणजे असे दिवस मला वाटत नाही की दररोज येतात. ठीक आहे, मी बॅक कॅमेरा चालू करतो. माझी वाईफ एकदम हे होते, आतुर होते, दाखवतो तिला पण.
मला शंख भेटले, शंख आणि शिंपले.
तिने बघा केवढं काय काय जमा केलंय. हे तर काहीच नाही, आम्ही तर भरपूर जमा करणार आहे. मित्रांनो, हा जो सनसेट आहे काय जबरदस्त आहे यार. मित्रांनो, असं वाटतंय की ना थोडे दिवस अजून सुट्ट्या घ्याव आणि इथेच राहाव आणि इथे असे स्वप्नाली सारखे शंख शिंपले जमा करत राहू. आणि व्हाईट सँड बीच आहे, एकदम व्हाईट सँड आणि गर्दी पण लोकांची कमी आहे. जसं हे प्रायव्हेट बीच आहे. आमच्या हॉटेल हे जे समोर आहे ते आमचं हॉटेल आहे अविसा नीला. ठीक आहे, मी त्याचा व्हिडिओ ऑलरेडी दाखवलेला आहे. हा बघा ना, इथे प्रत्येक जागेवरती पडलेलेच आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत बघा.
वाव, खरंच यार खूप
हे बघा, वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे आहेत. आईला मोती मिळाला तर आपल्याला <laughs> बघ जरा उघडून, जर कोणता मिळाला तर.
खरंच.
ते तर ऑयस्टर मध्ये असतो ना.
हा,
ठीक आहे ठीक आहे, चला आम्ही थोडा वेळ बसतो आणि समोरचा जो सीन आहे तो एन्जॉय करतो.
ए, हे काय
अरे कोणतरी स्टार बनवलाय इथे, स्टार बनवून गेलाय कोणतरी.
एका स्टार मच्छी.
या यार, नक्की या एकदा Malvan ला तर नक्की या. आणि मित्रांनो, अं, हा जो समुद्र आहे तुम्ही बघताय, ह्याचं पाणी ना सकाळी मी बघितलं ना तेव्हा आमच्या हॉटेलच्या एकदम जवळ होतं. आता सध्या तर अं, बघू शकता केवढा सगळा गॅप आहे. एवढी ओटी आली ना, आता आम्ही बोटिंग करायला पण गेलेले, तिथे आमची बोट फसलेली. काय स्वप्नाली, बोट पुढे जातच नव्हती. मग अर्ध्या लोकांना एका बोटमधून दुसऱ्या बोटमध्ये ट्रान्सफर केलं, त्याच्यानंतरच बोट हलली. सो आता सध्या पाणी खूप कमी झालंय. अं, नाही बोललं तरी दोनशे ते तीनशे मीटर पाणी आतमध्ये गेले समुद्रात. सो ओटी खूप जास्त डेंजरवाली आहे आणि मध्ये पाणी भरलंय, लोक कसे चालत येत आहेत दाखवतो, नदीसारखं बनलंय आणि लोक इथून जात आहेत.
दाखवतो एकदा.
आता आमच्या इथे तर कमी पाणी आहे, त्यामुळे आम्हाला काही एवढं हे नाही, हे आरामात आम्ही अं, थोडंसंच पाणी आहे, पण तिकडे पुढच्या साईडला थोडं जास्त पाणी आहे आणि लोक तिथून पण जात आहेत. आम्हाला काय एवढं काय थोडंसं पायापुरतं पाणी आहे, पण तिकडे लोकांच्या गुडघ्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे. सो ठीक आहे, छोटासाच व्लॉग होता हा, पण इथेच हा एंड करतोय. बट काय माहिती यार, इथून जाऊ जाण्याची इच्छा होत नाही. आता सूर्य ऑलमोस्ट मावळत आलाय आणि घरी जाऊन आता म्हणजे घरी म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन आता आंघोळ वगैरे पण करायची आहे. जायची इच्छा होत नाही. अर्धा तास इथे बसणार, टाइमपास करणार, मग जाणार.
हे सगळे रूम,
हिचे काय, हिनी काय जे जमा केलंय ना ते तुम्हाला नक्की दाखवणार पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदा माझ्या हातात दाखव ना.
हे सगळे बीच जवळचे तुम्ही हे दाखवू शकता
काय हॉटेल?
हॉटेल.
हा हे हॉटेल. एक मिनिट हा, मी तुम्हाला लाईन बाय लाईन हॉटेल दाखवतो. दोन तीन तर बनत आहेत, पण माझ्या मागं जो सीन आहे खतरनाक, एकदम खतरनाक. चला एंड करतो व्हिडिओ, पण एंड करण्याच्या पहिले तुम्हाला सगळं एक सीनरी दाखवतो थ्री सिक्स्टी. सो हे समोरचं आमचं हॉटेल, त्याच्या बाजूला एक नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. हे इकडे दोन हॉटेल आहेत, ते मला माहिती नाही, बट पुढे Devbag आहे आणि ह्या साईडला जाताल तर Malvan च्या साईडला जाताल, ठीक आहे. आणि इथेच मी माझा व्लॉग एंड करतोय. अं, शंख शिंपले स्वप्नालीचे दाखवून तिने केलेलं कलेक्शन आहे हे, ठीक आहे. चला आता आम्ही जरा समुद्रात जरा थोडीशी ऐश करतो जाऊन. टाटा मित्रांनो, बाय बाय. चल Swapnali bye बोल आणि Subscribe करायला बोल सगळ्यांना.
Bye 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 bye. सर्वांनी सबस्क्राईब करा.
<laughs>